भाषा संवर्धनासाठी सर्वांनी सर्वतोपरी प्रयत्न करावेत असं आवाहन प्राचार्य E.J. Tamboli यांनी उर्दू वर्गाच्या उद्घाटन प्रसंगी केलं आहे.
उर्दू भाषेच्या नव्हे तर प्रत्येक भाषेच्या संवर्धनासाठी समाजातील प्रत्येक व्यक्ती प्रयत्न केला पाहिजे, तरच भाषा आणि भाषेचं अस्तित्व टिकून राहील. आज आपण सर्वजण मोबाईलवर इंटरनेटच्या आहारी गेलो आहोत. वाचन संस्कृती लुप्त होत चालली आहे आणि अशावेळी उर्दू भाषा शिकवण्याचे वर्गाची सुरुवात होणं ही आनंदाची बाब आहे. चा लाभ या वर्गाच्या माध्यमातून नक्की होईल अशी अपेक्षा प्राचार्य ई जा तांबोळी यांनी सोशल महाविद्यालय व नजीर मुन्सी तौफसी कमिटीतर्फे आयोजित उर्दू वर्गाच्या उद्घाटन प्रसंगी अध्यक्षीय भाषणात व्यक्त केलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अरविंद कुमार भगत, मन्ना शेख, शफी कॅप्टन, अय्यूब नल्लामंदू, डॉक्टर शफी चोपदार, इक्बाल बागवान, मेहमूद नवाज, रफीक खान आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर शफी चोपदार यांनी केलं तर आभार डॉक्टर जैनुद्दीन पटेल यांनी मानले.